हॅलो, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज अतिशय सिंपल पद्धतीने मी रेसिपी घेऊन आली आहे. उपासाची रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. आपण साबुदाण्याची काय करतो, फक्त उसळ करतो, त्याच्या व्यतिरिक्त आपण काही करत नाही. परंतु आज मी तुम्हाला साबुदाण्यापासून धिरडं कसं बनवायचं अतिशय सिंपल पद्धतीने आहे. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. चला रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. आणि हे सांगू का, नुसतं सुद्धा खायला अतिशय सुंदर लागते आणि तुम्ही जर दह्यासोबत जर खात असाल तर त्याच्यापेक्षा सुंदर लागते. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू.
धिरड्याचा आवाज बघा किती कुरकुरीत असा झालेला आहे. जेवढा तुम्ही कुरकुरीत करा ना तेवढा खूप सुंदर होतो आणि उसळपेक्षा खूप छान लागतो हा खायला. तुम्ही याला धपाटेसुद्धा काहीसुद्धा नाव देऊ शकता. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. आता त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आता इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आणि त्याला पाण्यामध्ये भिजून घ्यायचं आपल्याला चार ते पाच तास आणि नंतर आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. बघा असा असा मोकळा झालेला आहे. भिजवलेला तो साबुदाणा आहे. जसं आपण उसळाला भिजवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला तो साबुदाणा भिजवायचा आहे आणि मोकळा करायचा आहे. आता इथे मी हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. हिरव्या मिरच्या आपल्याला चार ते पाच घ्यायच्या आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता किंवा कमीसुद्धा घेऊ शकता. आणि त्याला आपल्याला बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला साबुदाणा काढायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य टाकावं लागेल म्हणून ते भांडं आता माझं छोटं आहे, तर मी एका बाउलमध्ये साबुदाणा काढलेला आहे आणि साबुदाणा पूर्ण मुरलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटीच्या थोडं जास्त किंवा पाऊण वाटीच आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. ऑलरेडीच माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट होता. आणि एक चम्मच त्यामध्ये जिरे पावडर टाकायचं आणि पेस्ट टाकायची. जी आपण मिरचीची पेस्ट केली होती ना ती पेस्ट आपल्याला टाकायची आहे. आता मिरची आपली त्यामध्ये टाकून झालेली आहे. नंतर एक बटाटा घ्यायचा, कच्चाच बटाटा घ्यायचा, थोडा मोठा घ्यायचा आणि त्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला चवीनुसार साखर टाकायची आहे. साखरने काय होते, थोडा कुरकुरीत होतो म्हणून थोडी आपल्याला साखर टाकायची आणि त्याची टेस्टसुद्धा अतिशय छान लागते. आता मी साखर कशामुळे कशाला टाकली ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि नंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता इथे एक चमच मी तूप घेतलेला आहे. तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि गरम म्हणजे पातळ करून घ्यायचं आणि आपल्याला टाकायचं, असं कडकडीत काही आपल्याला टाकायचं नाही. आणि थोडंसं दही टाकायचं, एक चम्मच दही टाकायचं. दही टाकलं म्हणून मी त्यामध्ये साखरसुद्धा टाकलेली आहे. आता लोखंडाचा तव्यावरच करणार आहे. त्या तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर गरम करायला ठेवायचं मध्यम आचेवर.
आता सगळं मिश्रण आपल्याला हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडासा गोळा घ्यायचा आणि आपल्याला तव्यावर थापून घ्यायचा आहे. जसं आपण धपाटे थापतो ना त्याचप्रमाणे आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता खूप पातळही नाही आणि खूप जाडसुद्धा नाही. आता कोणी तवाभर करतात, पण तव्याभर जर केला ना तर त्याला आस लागत नाही, म्हणून मी मध्यम आकारातच तुम्हाला धपाटे करून दाखवणार आहे. आता त्यावर आपल्याला थोडं झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे करायचं आहे. जास्त फास्ट याच्यावर आपल्याला फास्ट गॅसवर आपल्याला करायचं नाही, कारण काय होईल ते जळून जाईल. तसाही साबुदाणा लवकर खालून लागतो. आणि वरची बाजू आपली पूर्ण कोरडी झाली की मग आपल्याला काय करायचं आहे, तूप सोडायचं आहे. पूर्ण बाजूने तूप सोडायचं आणि नंतर काय करायचं आपल्याला, तूप सोडल्यानंतर आपल्याला अंदाज येतोच आपल्याला की आपला धपाटा खालून झाला आहे की नाही किंवा धिरडे, तुम्ही काही त्याला नाव देऊ शकता. सर्व बाजूने आपल्याला कोरून घ्यायचं आहे. बघा आता मी पूर्ण बाजूने कोरून घेते आणि कोरल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पलटून घ्यायचं असेल तर पलटवा, नाही तर तसंही आपण खाऊ शकतो, कारण तो ऑलरेडी शिजलेला आहे. दह्यासोबत अतिशय छान लागतो किंवा तुम्ही नुसताही खाऊ शकता. येत्या navratri ला तुम्ही नक्की हा धपाटा करून बघा किंवा धिरडे करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.